गोऱ्या गोऱ्या गालावरी चढली लाजची लाली ग पोरी नवरी आली. सोनईच्या सुरामंदी चौघडा बोलतो दारी ग पोरी नवरी आली.
कशी दिसते मग ब्ल्यू पैठणीवर? नमस्कार मंडळी, welcome to my new channel Priya's lifestyle. तर आज चाललो आहे बघा आम्ही कवठे महांकाळला शिवचिदंबरांच्या लग्न सोहळ्याला. तर चला आपण सर्वजण जाऊ. तर काय आम्ही चाललोय बघा कवठेला. स्नेहलताई आहेत, इकडे समृद्धी आहे, तिकडे रिया आहे, परत ही माझी बहीण बघा, छोटी बहीण श्वेता. आम्ही चाललोय. बस अजून काही मिळेना, खूप लेट झाले. 12:30ला तांदळाचं टायमिंग दिले, आता वाजले असतील 11:30. तर बघा एक बस चुकली होती आता आमची, दुसऱ्या बसची वाट बघत बसलो होतो. उन्हाचा तर खूप ताप पडला होता. म्हटलं आता एक एक आईस्क्रीम खाऊया. स्नेहलताई काही नको म्हणले आईस्क्रीम, तेव्हा कुरकुरे खात बसले ते. आम्ही आईस्क्रीम खायला लागलो बघा. इकडे बघा बसमध्ये बसलोय आम्ही सगळे, पण अजून काही ड्रायव्हरचा पत्ताच नाही. मला नाही वाटत आता आम्हाला काही तांदळाचा टाइम भेटेल असं. कुठं जायचं आपल्याला? कवठे महांकाळला. कशाला? देवबाप्पाला जायचं. तर मंडळी आता आम्ही चाललोय कवठे महांकाळला. कवठे महांकाळला का चाललोय ते तुम्हाला श्वेता सांगते बघा.
शेंगदाणे बडा.
तर श्वेता सांग आता आपण कशाला चाललोय कवठे महांकाळला.
हॅलो गाईज, मी आहे श्वेता. आज आम्ही चाललोय शिवचिदंबर स्वामींचा लग्न सोहळा, त्यामुळे आम्ही सगळे चाललोय शिवचिदंबर मंदिरात.
बोलता येत नाही, तिच्या मराठी भाषेत तिनं तुम्हाला समजावून सांगितलं. उतरायला बसमधनं. आता आम्ही फायनली बघा पोहोचलो कवठे महांकाळमध्ये. आता इथून 5 मिनिटाचा रस्ता आहे आम्हाला मंदिराला जायला. तर बघा आता आम्ही चाललोय मंदिराकडे चालत. बस स्टॉपपासून एक 10 मिनिटं 10 मिनिटाच्या अंतरावर स्वामींचं देवस्थान आहे. हे बघा असं कवठे महांकाळमध्ये जागोजागी चिदंबरम स्वामींचं कल्याणोत्सवाबद्दल पोस्टर लावलेलं आहे.
नाही, हे मंदिर वेगळंच आहे आतमध्ये.
ब्रह्मांड नायक चिदंबर राया ब्रह्मांड नायक.
विनंती ऐका एक माझी, विनंती ऐका एक माझी, चिदंबर राया ब्रह्मांड नायका, चिदंबर राया ब्रह्मांड.
महाप्रसाद बाहेर चालू आहे. सर्वांनी महाप्रसाद घ्यावा. महाप्रसाद घेतल्यानंतरही दर्शन घेऊ शकता. सर्व चिदंबरांनी महाप्रसाद घ्यावा. ज्यांना कुणाला
वीतमाप ओलांडून घरामंदी आली लंकेची पार्वती मखरात सजली.
शालू तला मोर डोळ मिटून बसला, पोतेतला मणी हिरव्या चुड्याला हसला.
कपाळीच कुंकू आता दैवाला पुसत, सुख म्हणजे नक्की काय असत.
हो ज्याला धनी म्हणाव तो परका राहिला, परका राहिला.
ए दिदे, जरा पुढे घे की.
काय म्हणाले?
अजून बनवायला या.
खाऊ दे की गं, खायला तर बनवलंच की.
हे छान माहिती.
हे गाईज, गुड इव्हिनिंग. आत्ता घरी येऊन पोहोचलो बघा. आत्ता म्हणजे आम्ही जतमध्ये तसं 6 वाजता पोहोचलो. जरा जतमध्ये उद्या मार्गशीर्ष गुरुवारचा पहिला गुरुवार म्हणलं, थोडंसं लक्ष्मीपूजनाचं साहित्य वगैरे घ्यायचं होतं मग आम्हाला, त्यामुळे वेळ झाला. आणि घरी आत्ता आलो बघा. आणि आमच्या सन्निधीला म्हणलं, सन्निधी सॉरी समृद्धी आहे ही, सन्निधीनं समृद्धीला म्हणलं जर कंटाळा आलाय बा म्हणलं आज बसमधनं प्रवास करून, जर खायसाठी काय तर बनवून दे म्हटलं, तर समृद्धीनं बघा इकडे भेळ बनवले. तर बघा अजून तिचं बनवायचं बघा इकडे चालूच आहे. आणि समृद्धी सन्निधी नाव इकडे काय काय आणलंय उद्या लक्ष्मी पूजनासाठी? कोण दिलं पिलू?
श्रेया दीदी त्यांनी.
दिलंय. हे बघा स्नेहलताईच्या मुलीनं, श्रेया दिदीनं काय काय दिलंय.
अगं मम्मी, त्यांची मम्मी.
इकडे स्नेहलताई आणि मी जरा खूप क्लोज आहे बरं का, कमी जास्तीसाठी. आणि इकडं बघा स्नेहलताईची दुसरी मुलगी आर्या, हिनं काय आणलंय बघा, तबला आणलाय इकडं.
पुढच्या म्हणजे तबला हीच आतमध्ये
स्नेहलताई आणि मी क्लोज का म्हणजे आम्ही एकमेकींना बघा इकडे खूप मदत असतोय. म्हणजे तिला काही एखाद्या वेळेस गरज पडली की मी, मला काही गरज पडली की ती, तसं खूप छान वाटतं एकमेकीला मदत करणं.
कसं?
ही आर्या बघा त्यांची मुलगी. अगं मला आर्याला दाखवू दे बाळा. आणि तिने तबला आणलाय बघा, तबला प्रॅक्टिससाठी. कुणाला ग बाई?
पुढच्या.
हां देऊन ये जा. आणि हे बघा मार्गशीर्ष गुरुवार, उद्या पहिला गुरुवार. आणि हे सगळं लक्ष्मी पूजनेची बघा ही 5 प्रकारची पानं लागतात ना, तर फांद्या आणलेत बघा ही 5 प्रकारची.
ए मावशी चल. तेच बघायचं होतं म्हणून आणलं मी एवढं.
काय नाही.
तुलाच बघायचं होतं ना, वाजवते कशी
काय तबला प्रॅक्टिस आहे वे?
कधी का?
सन्नी.
बरं करा, आपल्या गाईज लोकांना पण दाखवूया की.
बस इथंच.
इथं नाही, बाहेर हॉलमध्ये बसूया. तर मैत्रिणीनं बघा आता आम्ही थोडंसं समृद्धीनं बनवलेलं भेळ खातो आणि तुम्हाला भेटतो. तबला प्रॅक्टिस मुली कसं करतात ते दाखवते. तर मैत्रिणींनो बघा इकडं सन्निधी तबलाचं प्रॅक्टिस करते.
होय लय दिवस.
सन्निधी करून दाखव.
ताना ग घे ग घे तीट तीट तीर कीट तीर कीट धा धा तीर कीट धा धा तीर कीट.
आर्या तू करत नाहीस का प्रॅक्टिस?
करणार आहे की इथं झाल्यानंतर मी करणार.
रिया तू करत नाहीस का प्रॅक्टिस?
करणार आहे. पहिलाच मी सांगितलंय. धा धिन धिन धा धा धिन धिन धा धा तीन तीन धा धा धिन धिन धा
हां पूर्ण एकदम वाचून वाचून दाखव आता.
धा धा धिन धिन धा धा धिन धिन धा धा तीन तीन ता ता धिन धिन धा.
ओके आर्या तू येता, तुझी बारी.
पुढचं वाजव.
आर्याला पण दाखवू दे की.
झपताल एकच वाजव, झपताल एकच झपताल.
बारी.
माझं खूप सारं आहे. धा ना नाही, धा ना.
आता बघा आर्याची बारी आहे. आर्या तबला वाजून दाखवते तुम्हाला. हां स्टार्ट.
ता ना ता क ना ग गे घ घे.
ती बघा फुगडी कशी फुगून बसली इकडं. नेहमी तिच्या हातात तबला पाहिजे. ते बघा, असं करतात काय?
धा धा ती ट ता ता ती ट धा धा ती ट ता धा ती ट ती ट ती ट ती र की र ती र की र धा धा ती र.
हा, साखर टाका.
ती र की धा धा ती र की ट ता.
तर काय, आता जेवण वगैरे झालंय बघा, बसलोय सगळीजण टीव्ही बघत. इकडे बघा, संनी रडायला लागली. काय झालंय काय माहिती तिला. झोप आली आहे. दिवसभर बसनं प्रवास करून खूप कंटाळा आलाय, झोपायचं आहे आता. पण व्हिडिओ एडिट पण करायचा आहे अजून. व्हिडिओ एडिटिंगला चांगलं तासभर लागेल मला. तर आजचा व्हिडिओ इथंच थांबवते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर उद्या भेटूया आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये.